पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके या शहरातील विविध भागात भेटी देत नागरिकांशी संवाद साधत असून याचबरोबर विविध प्रभागातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून निवडणूक लढवित असलेल्या तसेच आघाडी पुरस्कृत उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन प्रचार फेरीच्या माध्यमातून करताना दिसून येत आहेत. आज सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन असल्याचं औचित्य साधत आज प्रचार फेरी निघण्यापूर्वी डॉक्टर प्रणिता भालके, भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे तसेच आघाडीतील इतर नेते व आघाडीचे उमेदवार व समर्थकांनी भारतरत्न राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करीत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये काढण्यात येणाऱ्या प्रचार फेरीसाठी मार्गस्थ झाले. प्रभागात होम टू होम गाठी भेटी घेत नागरिकांसमोर शहरातील समस्या मांडत त्या सोडवण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन करताना दिसून आले आहेत. तीर्थक्षेत्र विकास आघाडीस नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांना रिक्षा चिन्ह मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची चर्चा होत असल्यानं समर्थकांचा उत्साह वाढलाय. आज प्रभाग क्रमांक अकरा मध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके तसेच प्रभाग अकरा मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आरती बळीराम बनसोडे व मुन्ना तथा प्रशांत शिवाजी मलपे यांना विजयी करण्याचे प्रभागातील नागरिकांना आवाहन करीत काढण्यात आलेल्या प्रचार फेरीचं जागोजागी स्वागत होताना दिसून आलं. तर डॉक्टर प्रणिता भालके यांनी अनेक कुटुंबियांशी संवाद साधत या परिसरातील विकास कामे पूर्ण करण्यासाठी मताच्या रूपाने आशीर्वाद मागितला.
रोल का ताई, आज पंढरपूर शहरात वेगवेगळ्या प्रभागात तुम्ही फिरताय, कसा जनतेचा प्रतिसाद आहे, काय जनतेच्या भावना आहेत?
अतिशय चांगला असा प्रतिसाद आम्हाला प्रत्येक प्रभागातून मिळत आहे आणि खरं तर लोकांनी ही इलेक्शन स्वतःच्या हातात घेऊन आमच्या पाठीमागं, विकासाच्या पाठीमागं भक्कम उभं राहायचं ठरवलेलं आहे.
आणि आज इसबावी प्र- प्रभागात अकरामधून एक प्रवेश कोणाचा झालेला आहे?
आज अ, इसबावीमध्ये प्रभाग क्रमांक अकरामधून हे समाधानदादा लोखंडे आहेत, त्यांच्या पत्नी देखील इथे इच्छुक उमेदवार होत्या. खरं तर त्यांनी आपल्या अ, या भागात येऊन आपल्याला साथ दिलेली आहे आणि पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी अर्ज काढून घेतलेला आहे अगोदरच, पण विकासाच्या व्हिजनचा घेऊन आम्ही जे उतरलेले त्यासाठी पाठिंबा देण्यासाठी आज ते आमच्या सोबत आहेत.
समाधान. हं. आणि चिन्ह आपल्या पार्टीला कुठलं
आज आपल्याला अकरा वाजता नंतर चिन्ह मिळेल. अकरा नंतर म्हणले.
अकरा नंतर.
केलाय? कोणत्या पार्टीत होता तुम्ही आणि आता काय भाजप सोडून इथं आलाय, काय वाटतं?
मुळात मी भाजपचा कार्यकर्ता नाही आहे. मी भारत नानांवर प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे. गेल्या वेळेस पण भारत नानांनी मला एक रिक्षा चालक म्हणून सर्वसामान्य कुटुंबात असणारा मी कार्यकर्ता आहे. त्यावेळेस पण भारत नानांनी मला उमेदवारी दिली होती आणि ह्यावेळेस पण माझ्या नावाला त्यांनी भगीरथ दादांनी पसंती दिली होती. पण काय कारणास्तव मला ती उमेदवारी अर्ज माघारी घ्यावा लागला. परंतु आज माझ्या भागातील एक आरती माझी बहीण आहे, तिला माझा सपोर्ट असणार आहे आणि प्रणितीताई यांना प्रचंड अशा बहुमताने सर्व बहुजन समाजांना मी आवाहन करतोय. आज संविधान दिन आहे आणि आपण जर कमळाला मतदान केलं तर तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे. त्यापेक्षा संविधानाचं रक्षण करायचं असेल तर मी एक बहुजन बांधवांना आवाहन करतो की प्रणितीताईला भरघोस अशा मतानं विजय करायचा आहे.
रिक्षा आहे बरं काय आपलं.
लक्षात ठेवा, तीर्थक्षेत्र विकास आघाडी, विकास हवा.